नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार खूप सारे दागिने, भडकिले साजशृंगार करणाऱ्या मुली क्रूर स्वभावाच्या आणि बोलक्या असतात असं म्हटलं जातं, म्हणजेच भांडखोर असतात असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, काही एखाद्याला आपण गळाभेट घेतो तेव्हा आपण तणावमुक्त होतो आणि आपण फ्रेश फील करतो. एखाद्या व्यक्तीची वीस सेकंद आपण गळाभेट घेतो तेव्हा त्याच्यावरती आपण जास्त विश्वास करू लागतो. व्यक्ती कितीही खुश असला तरी तो जेव्हा एकटा असतो किंवा एकांतात असतो तेव्हा त्या व्यक्तीला तो मनापासून त्याची आठवण काढतो ज्याच्यावर तो खूप जास्त आणि मनापासून प्रेम करतो. मित्रांनो, लोक म्हणतात आता तुम्ही बदलला आहात, तेव्हा याचा अर्थ असा होतो की तेव्हा तुम्ही त्यांच्या मनासारखं काम करत नाही किंवा त्यांच्या मनासारखं तुम्ही वागत नाही. जेव्हा एखाद्या स्त्री किंवा पुरुषाला आपण मिळवू शकत नाही किंवा तो आपल्याला भेटत नाही तेव्हा तो व्यक्ती आपल्याला जास्तीत जास्त आकर्षक वाक वाटू लागतो आणि जेवढे आपण त्यांच्या पाठीमागे लागतो तेवढेच आपली दिवाणगी वेड्यासारखी वाढत जाते. जीवनात व्यक्ती कितीही श्रीमंत का असेना पण तो कधीच त्याचं दुःख विकू शकत नाही आणि सुख खरेदी करू शकत नाही. जी स्त्री तुमच्याशी बोलत नाही नेहमी तीच स्त्री त्या व्यक्तीला किंवा त्या पुरुषांना बोलण्यासाठी हवी असते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.